नमस्कार, welcome to Little Star. आज आहे जागतिक योग दिवस. तर या योग दिवसाबद्दल आपण एक छानशी गोष्ट ऐकणार आहे, ती देखील योगासनांबद्दल. जंगलातले काही प्राणी आपल्याला छान छान योगासनं शिकवणार आहेत. तर आजच्या गोष्टीचं नाव आहे जंगलातील योगा शिबिर. खूप दूर एका घनदाट जंगलात आनंदवन नावाचं एक सुंदर जंगल होतं. तिथे सर्व प्राणी नाचत, खेळत आणि गात आनंदात राहत. पण काही दिवसापासून प्राण्यांना थोडं थकलेपण, चिडचिड, कंटाळा वाटत होता. तेव्हा जंगलाचा सर्वात शहाणा हत्ती म्हणजे बुद्धिराजू म्हणाला, आपण सगळे रोज काहीतरी मजेदार, आरोग्यदायी करूयात का? सगळे म्हणाले, हां करूयात, पण काय बरं करायचं? हत्तीने लगेच सांगितलं, चला आपण ना योगा शिबिर भरवूया. सगळे प्राणी टाळ्या वाजवत तयार झाले. त्यांनी ठरवलं की प्रत्येक प्राणी एक योग पोज दररोज दाखवेल आणि इतरांना शिकवेल. तर आता हे जे प्राणी आपल्याला ज्या ज्या पोझेस दाखवतील त्या सगळ्या योगाच्या पोझेस सगळ्या मुलांनी करायच्या बरं का. याला मराठीमध्ये आपण आसन बोलतो. आता ही आसनं आपल्याला आलीत तर तुम्ही देखील मस्त योगासनं करू लागाल. तर चला करूयात हां. पहिलं आहे वृक्षासन. आता हे कोण करतंय बघा बरं. हे आहे एक हरिण, त्याचं नाव आहे चिंटू. हरिण काय म्हणतं, माझे पाय बारीक असले तरी मी झाडासारखा स्थिर उभा राहतो. एक पाय उचलून दुसऱ्या पायावर ठेवतो, हात वर करून नमस्कार करतो. याचा फायदा आहे संतुलन. संतुलन म्हणजे बॅलन्स आणि मनाची शांती. आता हरिण गेलं आणि दुसरा प्राणी आला. कोण आहे ओळखा बरं. हा मांजर. याचं नाव आहे टिंकू. हे करत आहे मर्जासन नावाचं आसन. मांजरासारखी लवचिकता लागते याला. तर मांजर सांगते, मी पाठ वर खाली करून खेळते, चार हातांवर बसून पाठ वर खाली हलवते. याच्यामुळे पाठीला आराम मिळतो आणि मस्क्युलर स्ट्रेच होतात. आता मांजर पळाले. आता कोण आलं बघा बरं. आता आला साप. कसा आहे ना, लांब मजबूत, आणि याचं नाव आहे सापराज. हा काय सांगतोय बरं, मी करतो सूर्यस्नान. आता कसं करायचं भुजंगासन ऐका हां. पोटावर झोपायचं, हात टेकायचे आणि पुढील अंग वर उचलून मागे वाकवायचं. सगळा जोर आपल्या पाठीवर येतो. याने पोट आणि पाठ मजबूत होते. समजलं का सगळ्यांना? घाबरू नका मला, चला मी जातो. आता त्याच्यानंतर येतो सिंह. सिंह आला म्हणजे जंगलाचा राजा. आता हा काय करणार बरं? हा तर करणार आहे सिंहासन. सिंह पहिला आल्या आल्या मोठ्याने गरजतो.
आणि सांगतो, बघा आता मी कसं दाखवतो तसं सगळ्यांनी गरजायला शिका. सिंह बसतो आणि शांत मन ठेवतो आणि मोठ्याने गरजतो. गुडघ्यावर बसून जीभ बाहेर काढून आवाज करायचा. याने आपला आवाज आणि आत्मविश्वास देखील वाढतो. समजलं का? असं बोलून सिंह निघून जातो आणि सगळ्यांनाच वाटतं की आपण देखील सिंह बनलोत. सगळे पटकन गरजून दाखवतात, पण प्रत्येकाचा आवाज वेगळा असतो. आता डुलत डुलत येतो एक मोठा हत्ती. हत्ती म्हणतो, मी तुम्हाला प्राणायाम करायला शिकवणार आहे. माझे नाव आहे बुद्धिराज. याने श्वासावर नियंत्रण येते. मोठ्या सोंडेने दीर्घ श्वास घेतो, सोडतो, श्वास घेतो, सोडतो. श्वास हळूहळू मोठा घ्यायचा, हळूहळू बाहेर सोडायचा. याने काय होतं? मन शांती आणि लक्ष केंद्रित होतं. हत्तीचं प्राणायाम सगळे मन लावून बघतात आणि शिकतात. आता याच्यानंतर एक छोटूसा प्राणी येतो, बेडूक. टुन टुन उड्या मारत येतो. हा करून दाखवतो मंडूकासन. याचं नाव आहे टप्पू बेडूक. बेडूक म्हणतो, उड्या मारणं तर माझं आवडतं काम, हीच माझी आजची योगासन. दोन्ही गुडघे दुमडून दोन्ही हात खाली टेकायचे आणि बेडकासारखं माझ्यासारखं उड्या मारायच्या. याने पाय मजबूत होतात आणि लवचिक होतात. ही तर एक मज्जाच वाटली सगळ्यांना, कारण बेडूक उड्या तर कुठल्या प्राण्याने मारल्याच नव्हत्या. सगळ्यांनी फटाफट फटाफट बेडूक उड्या मारल्या आणि बेडकाकडून शिकून घेतल्या. एक मस्त नवीन आसन. आता आला एक मोठा कुत्रा. तो बोलला, मी ना तुम्हाला श्वानासन करून दाखवणार आहे, अधोमुख श्वानासन. याचं नाव होतं शेरू कुत्रा. मी सकाळी उठून ना मस्त अंग ताणतो. याने कसं होतं माहितीये का? आपले शरीर लवचिक होते आणि अंगातील रक्तप्रवाह सुधारतो. आता बघा कसं करायचं. दोन्ही हात दोन्ही पाय जमिनीवर ठेवायचे आणि पाठ वरती करून त्रिकोणासारखी मुद्रा करायची. किती सुंदर आहे ना, किती छान दिसतो आपण याच्यामध्ये. खूपच आवडलं सगळ्या लोकांना हे. मग कुत्रा निघून गेला आणि यानुसार सगळ्या प्राण्यांनी एक एक करून वेगवेगळी आसनं दाखवली आणि प्रत्येकालाच सगळे आसनं अतिशय आवडले आणि प्रत्येकाने ठरवलं की आपण दररोज योगासनं करायची आणि यानुसारच सगळेजण आनंदी झाले. हातात हात घालून म्हणू लागले, आम्ही तर जंगलाचे योगवीर.
मग हत्तीने सगळ्यांना सांगितलं, बघा मुलांनो, तुम्ही पण दररोज योग केल्याने शरीर तंदुरुस्त राहतं, मन एकाग्र होतं आणि आत्मविश्वास वाढतो. हे फक्त मोठ्या मुलांसाठी नाही हां, छोट्यांसाठी आहे, खूप फायदेशीर आहे. तर मोठ्यांसोबत तुम्ही देखील करा. कशी वाटली आजची गोष्ट? आज आहे जागतिक योग दिन, तर तुम्ही देखील साजरा करा या छान छान योगासनांबरोबर. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe करा. Thank you very much.